पण खरं सांगायचं तर सुजलाम सुफलाम भारत या शब्दात फक्त सौंदर्य नाही, तर आपल्या मातीतल्या अमर्याद क्षमतेचं प्रतिबिंब आहे. हजारो वर्षांपासून भारताची ओळख सोने की चिडिया म्हणून झाली आहे, कारण ही माती केवळ धान्याचंच नव्हे तर समृद्धीचंही माहेरघर आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आणि आजच्या सुजलाम सुफलाम या भागात देखील आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भारत हा एक शेतीप्रधान देश आहे. इथल्या मुख्य व्यवसाय जो आहे तो आहे शेती आणि अधिकतर नागरिक हे शेतीवरच उदरनिर्वाह करतात. मात्र काळाच्या ओघातही पाहिजे तो बदल शेती व्यवसायात झालेला नाहीये. पारंपरिक शेती पद्धतीला फाटा देत वर्षाकाठी 15 लाख रुपये कमाई करायची असेल तर पपई शेती हा खरं तर एक उत्तम पर्याय आहे. एकदा पपईची लागवड केली की 2 ते 3 वर्ष ही फळे मिळतात. जरी फळझाडांची पडझड झाली तरी वार्षिक उत्पादन हे 15 लाख पर्यंत मिळतं. यासाठी आवश्यकता आहे ती म्हणजे नियोजनाची.
माझं नाव राजेंद्र बळीराम शिंदे, राहणार उमरी जहागीर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड आणि माझा मोबाईल नंबर 9764620542 आहे. सर, कसं झालं आहे, पहिली पारंपरिक शेती. आता पारंपरिक शेतीमध्ये आजच्या तरुणाई न पडता फळबाग शेती, पपई शेती, फुलशेती, जांब लागवड, पेरू लागवड याच्याकडे जर वळलं तर बरंच माणसाला, शेतकऱ्याला बेनिफिट होईल.
तर उमरी येथील शेतकरी राजेंद्र शिंदे या तरुण शेतकऱ्याच्या पपईचा डंका मुंबईसह आता गुजरात आणि दिल्लीतही वाजतोय. या पपईने महानगरांना वेड लावला असून पपईची मागणी देखील वाढली आहे. 40 गुंठ्यात 7 लाखाचं उत्पन्न या शेतकऱ्यांनी घेतलंय आणि पारंपरिक शेतीला बगल देत सुशिक्षित राजेंद्र शिंदे हा तरुण परिवाराच्या मदतीने शेतीत वेगवेगळे प्रयोग करत असतो.
आता माझी 1 एकर पपई होती, मी 15 नोव्हेंबरला लावली आणि 4 महिन्यात आमच्या पपईला फुल आलं आणि 8 महिन्यात आमचा तोडा सुरू झाला. तर एका वर्षात मी 5.5 लाख रुपयाची पपई झाली माझी आणि आणखीन मला 50,000 75,000ची पपई होते. तर मला सांगा, एका एकरमध्ये दुसऱ्या पारंपरिक पिकामध्ये न मिळता या पपईमध्ये मला चांगल्या बरेच उत्पन्न मिळालं. आणि तरुण पोराला एवढीच विनंती आहे की आपण तरुण पोरांनी इकडं तिकडं न जाता या पपई लागवड, फळ लागवड याच्याकडे वळता आपण जिवाळ्याची शेती केली आणि आपल्या लेकरा बाळासारखं जर आपण त्याच्याकडे लक्ष केलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्याला उत्पन्न मिळेल. माझ्याकडे 9 एकर शेती आहे आणि 8 एकरचं उत्पन्न एकीकडं आणि पपईचं 1 एकरचं उत्पन्न मला 6 लाखापर्यंत झालं. त्यामुळे मी या पपईच्या लागवडीकडे वळलो आणि आम्हाला मार्गदर्शन तिकडले वसमतचे बालाजी सवडकर यांनी आम्हाला लाभले आणि आम्ही आमच्या गावामध्ये जवळजवळ 10-15 प्लॉट आहेत. आम्ही गटशेती करतो आणि सगळ्याच्या एकमतानं आम्ही शेती करतो आणि आमच्या गावात जवळजवळ 10-20 प्लॉट आहेत आणि त्यांनाही बरंच एक पपईचं उत्पन्न मिळालं. पपईला खूप बाहेर देशात मागणी आहे. आमची गाडीचा लोड इथून न्यायची आणि कर्नाटकमध्ये पपई जायची, इकडं आंध्रामध्ये, बिदरमध्ये, गुजरातला पपई जायची. बाहेर देशात पपईला खूप मागणी आहे आणि आज रोजी पपईला भाव 25 रुपये किलो आहे आणि एका झाडाला 50 पपई धरली तर एका झाडाचा 50 किलो जर वजन तर होतेच, पण 100 किलो होते, पण कमीत कमी 50 किलो जर झालं तर आजचा 10 रुपये रेट जरी राहिला, कमीत कमी 10 रुपये रेट, त्याच्यात वरच राहते आपल्याला 6 रुपये किलो राहिले तरी परतड खाते. तर एका झाडाला 50 किलो राहिले तर 1000 झाडाचे 5 टन 25 टन माल निघते, तर त्याचे सहज 5 लाख होऊ शकतात. आणि तुम्ही पद्धतशीर जिवाळ्याची जर शेती केली तर त्याच्यावरही उत्पन्न जाऊ शकते. आपण घरच्या माणसाला, घरच्या कुटुंबाला, घरच्या माणसाला सगळ्याला घेतलं शेतीमध्ये तर अतिशय चांगलं होते आणि उत्पन्नही वाढू शकते. आणि पपईला जास्त खर्च नाही, आपण सगळ्यांनी केलं तर सहज उत्पन्न मिळू शकते. नाही आम्हाला कृषी आता सगळ्यांनी जीव लावून जर शेती केली तर वावर आहे तर पावर आहे. आपण जर शेती केली तर चांगल्या प्रकारचं आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. कितीही तुम्ही असू द्या, पण शेवटी शेती ही कधीही न संपणारी आहे. तुम्हाला नोकरी असेल, नोकरी संपल, पण शेतकरी ही मायभूमी अशी आहे की सगळ्याला सामावून घेणारी मायभूमी आहे. आणि आपण जर शेतीला न म्हणता आजकाल कितीही जरी श्रीमंत असला आणि कितीही कर्मचारी असला तरी त्याला 4 एकर तरी शेत पाहिजे आणि शेती असलं तरच कोणी मुलगी देतात.
आणि उत्पन्न असं जर काढलं तर खूप त्याच्यामध्ये माणसाला बेनिफिट मिळू शकतो. त्या शेतकऱ्यानं असं नकारार्थी न राहता सकारार्थी राहून पॉझिटिव्ह जर राहिलं आणि तुम्ही चांगल्या प्रकारे जर शेती केली तर चांगल्या प्रकारे आज शेतीचे दिवस आलेले आहेत. बरीच शेती प्लॉटिंगमध्ये गेलेली आहे, बरीच शेतीमध्ये शहरीकरण झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये शेतीला एक सोन्याचे दिवस येतील.
देश के अनेक भागों में लॉकडाउन कर दिया गया है.
2020मध्ये कोरोनाने हाहाकार उडाला असताना अनेकांनी उद्योगधंदे केले. या काळात अनेक तरुण शेतीच्या कामात गुंतले. शेतीत मजूर मिळत नाहीये म्हणून यांत्रिक शेती केली, तरी पण कष्ट करण्याची आवड असलेले अनेक शेतकरी काहीतरी वेगळं करून इतरांसमोर आदर्श निर्माण करतात. तर पपई लागवड ही कमी खर्चात अधिक उत्पादन मिळवण्यासाठी एक प्रसिद्ध असलेली शेती प्रक्रिया आहे. कमी कालावधीत फळ देणारे, पोषक आणि स्वादिष्ट हे पपईचं फळ केवळ बाजारात नाही तर शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठीही महत्त्वपूर्ण ठरतं. पपई लागवड याची माहिती, पपईची विविध प्रकारची जात, योग्य लागवडीचा हंगाम, खत व्यवस्थापन, कीटकनाशकांचे नियंत्रण आणि त्याचबरोबर तोडणी याबाबत शेतकऱ्यांना संपूर्ण मार्गदर्शन हे केलं जातं. तर पपईच्या बाजारपेठेतील मागणी आणि निर्यातीच्या संधीमुळे शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणारी लागवड प्रक्रिया शिकून घेतल्यास अधिक उत्पन्न मिळवता येतं. तर खरं तर शेतीमध्ये योग्य उत्पादन मिळवायचं असेल तर त्यासाठी पूर्ण माहिती, पोषक वातावरण, योग्य नियोजन, आर्थिक बळ हे सगळं खूपच महत्त्वाचं आहे. पण उत्तम उत्पादनासाठी नवीन प्रयोग करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे धाडस आणि सामर्थ्य. आणि हे धाडस आज त्यांच्या समृद्ध शेतीचं एक मुख्य कारण बनलंय. तर आता आपण पुढे वळणार आहोत. तर सेंद्रिय खताबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल. जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आणि पिकांच्या उत्तम वाढीसाठी सेंद्रिय खतांची आवश्यकता असते. पूर्वी शेतकऱ्यांकडे गाई, बैल असा मोठा बारदान असायचा. त्यामुळे घरचेच शेणखत आणि त्याच्या जोडीला पिकांचे अवशेष या दोन्ही बाबी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असायच्या. मात्र अलीकडे शेतीचे क्षेत्र हे कमी होत असताना जनावरं सांभाळणं हे तुलनेनं अवघड होतंय. या स्थितीमध्ये सेंद्रिय खतांची उपलब्धता होत नसल्यानं शेतकरी हे रासायनिक खतांकडे अधिक अवलंबून राहू लागले. तर ही बाब जमिनीच्या सुपीकतेसाठी आणि त्याचवेळी पिकांच्या पोषकतेसाठी देखील चांगली नाही. अशा स्थितीमध्ये शेतीमध्ये उपलब्ध पिकांचे अवशेष, वाया जाणारे सेंद्रिय पदार्थ यांच्या सहाय्याने सेंद्रिय खतांच्या निर्मितीवर भर देण्याची खरं तर आवश्यकता आहे. तर खरं तर सेंद्रिय खत हे सर्वच दृष्टीने शेतीच्या उत्पादनासाठी फायदेशीर असतंच, याचाच उत्तम फायदा करून घेतलाय जळगावच्या चोपड्यातील एका शेतकऱ्याने.
मी टरबूज लावलेलं होतं 17 डिसेंबरला. तर आता माझी हार्वेस्टिंग चालू आहे टरबूजची. तर मित्रांनो, पहिले मी त्याला टरबूज 17 तारखेला लागवड केली. त्याच्यानंतर आज तुमची 6 मार्चला त्याची काढणी चालू आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी जसा भाव होता तसा यावर्षी काही भाव नाही, कारण की लागवडी जास्त आहे आपल्या तालुक्यात म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यात म्हणा. तर त्याच्यासाठी यावर्षी मागच्या वर्षी 11 रुपये 12 रुपये असा प्रमाणे भाव होता, परंतु यावर्षी भाव कमी मिळालेला आहे. 9 रुपये, 9.25 रुपये, कोणी 8 रुपये 80 पैसे असे भाव चालू आहे. तरी मित्रांनो, यावर्षी रोगाचा पण प्रादुर्भाव जास्त होता, त्याच्यामुळे यावर्षी खर्च पण बऱ्यापैकी लागलेला आहे.
तर चोपडा तालुक्यात शेतकऱ्याकडून टरबूज काढणीला आता सुरुवात झाली आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांकडून फळांच्या मागणीत वाढ झाली आहे आणि यावर्षी चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी टरबूजची लागवड केली आहे आणि आता मोठ्या प्रमाणावर ते टरबूज काढणीला सुरुवात करतायत. सध्या टरबूजांची आवक जास्त असल्याने भाव कमी आहे, पण फळांची गुणवत्ता चांगली असल्याने त्याचा चांगला भाव मिळू शकतो आणि त्यामुळेच इतर शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीचा वापर करावा असं आवाहन सध्या शेतकरी योगराज पाटील यांनी केलं आहे.
तरी यावर्षी काही हरकत नाही, तरी पण चांगला पैकी पीक मिळतं आहे आपल्याला. बघा, आता माझ्या या 2 गाड्या चालू आहे, आता समजेल आता की काय किती टन निघतं, तसे आम्ही तुम्हाला अजून सांगू. तरी आता यावर्षी मित्रांनो की आपण बाकी बायो वापरायला पाहिजे. आपण जे वापरतोय की आपण जे फर्टिलायझर वापरतोय की जे रासायनिक वापरतोय ते थोडं कमी करा मित्रांनो, कारण की ह्यावर्षी मी बघितलं की मधमाशीचं प्रमाण खूप कमी आढळलं. तर त्याच्यासाठी तुम्ही गूळ वगैरे असे काहीतरी पदार्थ ठेवून वापरा किंवा ते जे माशी मरणार नाही याची काळजी घ्या की तुम्ही फक्त ओनली वन की जास्त रासायनिक वापरू नका, फवारणी वगैरे थोडं व्यवस्थित करा मित्रांनो, नाही तर आपल्या पिकाला थोडं कमी मिळतं आहे, भाव पण कमी मिळतो आहे आणि फळधारणासुद्धा कमी झालेली आहे. मधमाशी कमी तर फळधारणा कमी आहे.
आणि त्याचा तर वाढही कमी फळमध्ये जे.
हो, वाढ पण कमी सर यावर्षी. मागच्या वर्षी जसं की 6 किलो 5.5 किलो असे साईज होती, यावर्षी 3, 4 जास्त 6पर्यंत साईज आहे सर्व शेतामध्ये. मी बघितल्यानुसार सांगतोय तुम्हाला.
आणि आता जे भाव मिळाला आहे तुम्हाला, त्या भावानुसार आज तुम्हाला खर्च वजा काही नफा निघेल का?
हो, थोडाफार निघतोय सर, कारण की यावर्षी भाव कमी, 8 रुपये 25 पैसे प्रमाणे दर आहे यावर्षी माझा तर.
अच्छा, काय नाव दादा आपलं?
माझं नाव योगराज अशोक पाटील आहे, मी राहणार खडगावचा आहे.
की या शेती पद्धतीत महागड्या आणि घातक रासायनिक खतांचा वापर टाळून नैसर्गिक साधनसामग्रीचे संवर्धन, त्याचबरोबर पर्यावरणाचं संरक्षण आणि मानवी आरोग्य सुरक्षितता यासाठी दीर्घकालीन नियोजनाचा समावेश केला जातो. या शेती पद्धतीत शेतावर उपलब्ध असलेल्या साधनांवर कार्यक्षम वापर करणं हे अपेक्षित असतं. वसंत ऋतू आला की सगळीकडेच फुले बहरलेली दिसतात. सुवासांची उधळण चहूकडे अमाप होत असते आणि वाऱ्याच्या झुळकीबरोबरच सरसंगमय काव्य दरवळतं. वासंतिक वृंदगीतात पुष्पांच्या संगतीचा एक कोमल निषाद जाणवत असतो. सर्जनच्या लीलेला मिळणारे पहिले आव्हान हे म्हणजे फुलांचं असतं. फुलांचे अतिरम्य स्वरूप, फुलाफुलांतली वेगळी रंगछटा, वेगळी गंधछटा या साऱ्या दुनियेवर पांघरलेली असते. आणि यौवन हा जर आपल्या जीवनातील वसंत असेल तर वसंत ऋतू हे सृष्टीचे यौवन आहे. महर्षी वाल्मिकींनीही वसंत ऋतूंचं अतिशय सुंदर आणि मनोहरी हे चित्रण केलंय. भगवान श्रीकृष्णानेही गीतात ऋतूंना कुसुमाकर असं म्हणत ऋतुराज वसंताची बिरुदावली ही गायली आहे. तर अनेक लेखक आणि कवी वसंत ऋतूच्याच प्रेमात पडलेत आणि त्यावर कविता करतात आणि ते करून ते अगदी थकले नाहीयेत. तर वसंत म्हणजे आशा आणि सिद्धी यांचा सुंदर असा संगम. कल्पना आणि वास्तव यांच्या मिलाफ वसंताचा उत्सव हे अमर आशावादाचं प्रतीक आहे.
शिशिर ऋतू संपला की पानगळ होते, पानगळ झाली की जंगल हा विरान लागायला लागतो. अशा वेळेस नवचैतन्य घेऊन पळस फुलतो आणि पळस फुलला की ग्रामीण जीवनामध्ये एक नवचैतन्य निर्माण होते. होळीची चाहूल लागते, भगुऱ्या हाटाची चाहूल लागते. ती चाहूल लागली म्हणजे त्याच्या जीवनात नवचैतन्य होते. याच्यासोबत पळसाचं जे महत्त्व आहे, त्याचं जे औषधी गुणधर्म आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. पोटाचा आजार असो का त्वचेचा आजार असो, हे बरे करण्याची ताकद त्या पळसामध्ये आहेत.
वसंताचा खरा पुजारी जीवनात कधीही निराश बनत नाही आणि शिशिर ऋतूत वृक्षाची पानं गळून पडतात, पण तो स्वतःच्या जीवनातून निराशा झटकून टाकतो. सतत आकर्षण वाटणारा निसर्ग वसंत ऋतूत अधिक लोभस वाटतो. स्वतःच्या आगळ्या सौंदर्याने तो आपल्याला स्वतःकडे आकर्षित करतो. मात्र त्याचे अवलोकन करण्यासाठी माणसाने त्यासाठी फुरसत काढली पाहिजे.
खऱ्या अर्थानं नवचैतन्य ज्याला आणत असेल तर ग्रामीण भागामध्ये हा पळस आणतो. होळीची चाहूल लागली की मुलं पळसाचे फुलं गोळा करतात, त्याचा रंग करतात, बेधुंद होऊन त्या बाजारामध्ये, भगुरिया बाजारामध्ये फिरतात. आणि तरुण मुलं मुली त्यावेळेस आपला वर संशोधन करणे, सामाजिक जो आदिवासींचं जीवन आहे त्या जीवनाचे जे त्यांचे डोंगर दरीत राहणारे जे आदिवासी असतात ते आदिवासी त्या बाजारामध्ये येतात आणि अनेक देवाणघेवाण, अनेक सामाजिक समस्या ज्या असतात तिथं निवाडे होत असतात. असा हा बाजार हा एक सामाजिक बाजार असला तरी ती मुलगी जी आहे कधी न नटणारी थटणारी, परंतु पळस फुलला की ती कशी नटते थटते ते मी या कवितेत मांडलेलं आहे.
वसंत हा सगळीकडे आहे आणि आपल्या निसर्गाची मुक्त उधळण करत असतो. जणू निसर्ग शिल्पकाराने फिरवलेला एक ब्रश यौवन, संयम, आशा आणि सिद्धी, कल्पना, त्याचबरोबर वास्तव जीवन आणि कवन, भक्ती आणि शक्ती, सर्जन आणि विसर्जन या सर्वांचाच मेळ साधणारा, तसेच जीवनात सौंदर्य, संगीत आणि स्नेह प्रकट करणारा वसंत आपल्या जीवनात साकार बनला आहे. तरच आपण वसंताच्या वैभवाला जाणू शकू. तर जीवनात वसंत फुलून उठेल आणि मनातले मळब हे दूर होईल. तर बुलढाण्यात आता सध्या राजूर परिसरात हाच पळस बरसला आहे वसंत ऋतूच्या निमित्ताने.
रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाठी पिंग्या डोळ्यात नाच मोराचा हात आले, नाच मोराचा हात आले, नाच मोराचा हात आले, लागे भंगऱ्या हाताची चाऊल, कळपातल्या हरणीले कशी पडली ही भूल, मायंगी नदी काठी, मायंगी नदी काठी, तिचं चाले रोज न्हान धुन, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, रात जाय सुनी सुनी, रात जाय सुनी सुनी, चाल स्वप्नाचा रावंत, वाघिणीच्या गळ्याले फुटे कोकिळेचा कंठ, अमृताचे थेंब पडे, अमृताचे थेंब पडे नागिणीच्या दातातून, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले. फुले उधळून देता काटे दूर दूर सरे, फुले उधळून देता काटे दूर दूर सरे, वेदनेच्या जगराले फुटे चैतन्याचे झरे, फुटे चैतन्याचे झरे, नवतीचे कोंब फुटे सायडीच्या पंखातून, रानवन फुले पळसान, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाची पिंग्या डोळ्यात, नाच मोराचा हात आले, नाच मोराचा हात आले.
तर आता बुलढाण्यातील राजूर घाटात याच वसंत ऋतूत परिसरात पळस हा बहरला आहे आणि पळसाचं फुले हे सध्या निसर्गप्रेमींचं लक्ष वेधतात. वसंत ऋतू लागताच जंगलामध्ये पळस फुले भरतात आणि लाल केशरी रंगाने संपूर्ण वसुंधरा ही बहरून जाते. वसंत ऋतूत फुललेलं हे पळसाचं झाड सर्वांचंच लक्ष वेधून घेते. भर उन्हात सगळी सृष्टी ही ओसाड पडू लागली असतानाच रानावनात बहरणारी लाल केशरी पळसाची फुलं वसुंधरेचं एक सौंदर्य रूप खुलवतात. तर लाल केशरी पळस फुले ही राजूर घाटात निसर्गप्रेमींचं लक्ष वेधतायत. त्यामुळे इतर धान्य, फळं आणि खाद्यपदार्थांप्रमाणेच निसर्गात फुलांनाही तितकंच महत्त्व असतं, कारण ते निव्वळ निसर्गाच्या सौंदर्य नाही वाढवत, तर फुले जी आहेत ती खरंच औषधी आणि गुणकारीही असतात.
खऱ्या अर्थानं पळसाचं आणि आदिवासीचं जीवन जे आहे हे सोबत फुलणारं फलणारं आहे. याचंच नव ते जीवनामध्ये, वैवाहिक जीवनात ते आपले पाऊल टाकतात मुलं मुली, असं हे नातं त्यांचं आहे.
तर नारी शक्ती आणि महिला नेतृत्वाखालील विकास यासारखे शब्द राजकीय चर्चेत अविभाज्य भाग बनलेत, ज्यामुळे लैंगिक समानता आणि समान संधीचे महत्त्व अधोरेखित होते. या प्रगतीनंतरही कृषी क्षेत्रातील महिला जिथे त्या महत्त्वाची भूमिका बजावतात, अजूनही ते दुर्लक्षित आहेत, विशेषतः जेव्हा जमिनीच्या मालकीच्या हक्कांचा प्रश्न येतो. पारंपरिकपणे जमीन हे पुरुषांचे वर्चस्व असलेलं क्षेत्र राहिले, ज्यामुळे प्रामुख्याने संपत्ती निर्माण करणारी संपत्ती म्हणून पाहिलं जातं. पुरुष चांगल्या आर्थिक संधीच्या शोधात शहरांमध्ये स्थलांतर करू लागले, तसतसे कुटुंबांच्या जमिनीची लागवड करण्याची जबाबदारी घरातील महिलांवर अधिकाधिक सोपवण्यात आली आहे. आर्थिक संपत्ती असण्यापासूनच जमीन कुटुंबांची अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्याचं एक साधन बनलंय. या दृष्टिकोनातून एकंदर बदल आवश्यक आहे, जिथे महिला स्वतःला ठोस शेतकरी म्हणून न पाहता व्यावसायिक शेतकरी म्हणून पाहतात.
प्रामुख्याने काळजी घेण्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी शेती करतात. तर असंच शेतीत महिलांनी आपलं कौशल्य दाखवून महिला आता चक्क पायलट झाल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, पूर्वी मी हाऊसवाईफच होते. जेव्हापासून ड्रोनचं ट्रेनिंग घेऊन आले त्यावेळी लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला. म्हणजे ड्रोन पायलट दिदी नाही का असं म्हणून म्हणजे आम्हाला संबोधल्या जाते.
तुम्ही त्या दिवशी जसं केलं होतं असं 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 आडवं आडवं, तसं का बरं नाही केलं मग?
आडवा तार आहे लाईनचे, त्याच्यामुळे नाही.
अच्छा. हे झाडं ओले लागत असेल ना, हात लावून पहा बरं.
तर यवतमाळमध्ये कीटकनाशक फवारणी करणारा महिला आता ड्रोन पायलट झाला. शेतात यंत्राद्वारे फवारणी करण्यात येत होती, पण आता महिलांना प्रशिक्षण देऊन फवारणीसाठी ड्रोन यंत्र हे देण्यात आलंय. यातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यात आलंय आणि दिवसभर फवारणी जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या वेळेत बचत देखील झाली आहे.
तर खूप छान वाटतं आणि शेतकऱ्यांचाही रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे. म्हणजे वेळेची बचत होते त्यांना फवारणी करून दिली म्हणजे, आणि औषधीचं पण बरीच बचत होते
ड्रोनद्वारे एका एकरात 5 ते 6 मिनिटात फवारणी केली जाते, तर एक एकरासाठी 300 रुपये आकारले जातात. अशा प्रकारे महिन्याला 30 ते 40 हजार रुपये महिलांना मिळतात आणि त्यामुळे महिलांचं जीवनमान हे आता उंचावलंय.
आणि परवडतं त्यांना हे सगळं ड्रोननी फवारणी, तर म्हणून ते फायदेशीरच आहे. 300 रुपये एकर.
300 रुपये एकरी आम्ही फवारणी करून देत असतो.
या माध्यमातून महिलांच्या स्वप्नांना बळ मिळालंय आणि आता नवतंत्रज्ञानातील बारकावे हे शिकून आकाशात झेप घेण्याचा प्रयत्न या महिला करतात.
हां, ऑप्टिकल्स नसले पाहिजे, म्हणजे झाडं वगैरे आणि विजेचे खांब, तारं हे असले की त्या मॅपिंगमध्ये सेटिंग करून आम्ही ते कट करून तेवढा मॅप टाकून आम्ही फवारणी करून घेत असतो. 1 एकर 6 मिनिटामध्ये, 6-7 मिनिटामध्ये. रिस्पॉन्स त्यांचा चांगलेला आहे. त्यांच्या वेळेची बचत त्यांना होऊन राहिलेली आहे आणि पैशानेही त्यांना परवडून राहिलेलं आहे ते. आणि माणसांना कसं फवारणीला जास्त पैसे आणि वेळही जास्त घेतात माणसं पंपाद्वारे जेव्हा फवारणी करतो आपण, आणि त्यातही ते म्हणजे थोडेसे व्यवस्थित नाही का, आणि यांनी व्यवस्थित फवारणी होऊन राहिली आहे.
कळंब आणि राळेगाव तालुक्यातील या दोन महिलांचं आयुष्य नवतंत्रज्ञानाने त्यांना पायलट केले आणि त्यांची ड्रोन पायलट म्हणून नवी ओळख देखील तयार झाली आहे.
जेव्हापासून ड्रोनचं ट्रेनिंग घेऊन आले त्यावेळी लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला, म्हणजे ड्रोन पायलट दिदी नाही का असं म्हणून म्हणजे आम्हाला संबोधल्या जाते.
तर खरीप आणि रब्बी हंगामात विविध पिकांवर फवारणी करण्यासाठी ड्रोन फवारणी फायदेशीर ठरते. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महिला आकाशात झेप घेत स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवत आहेत.
वरून होतं तर डायरेक्ट मुळापर्यंत जातं याच्या फवारणी, असं वरून ड्रोननी होतं तर म्हणून मुळापर्यंत जातात, तर त्यामुळे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे. खूप बदल झालेला आहे, म्हणजे आपण स्वतःच्या पायावरती उभं आहो, चार पैसे आपण कमवू शकतो आणि कसं आपल्या याच्यावरती कमवू शकतो आपण, काहीतरी ॲडव्हान्स ते टेक्नॉलॉजी आहे ते हँडल करून राहिलेले, हीच खूप मोठी गोष्ट आहे लेडीजसाठी. म्हणजे ते ड्रोन उडवणे नाही का, विमानचे पायलट लेडीज आहे, आता ड्रोनचे पण आहे, ही एक खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे खूप असं छान वाटतं ते करताना आणि फरक खूप आलेला आहे. इन्कम पण बरेचसं चांगलं आहे याच्यामध्ये. याच्यातून आम्हाला एकरी 300 म्हटलं की 5-6 जरी एकर आम्ही समजा महिन्यातून आम्ही 50 एकर जरी कमवलं तरी आम्हाला 30-40 हजार तरी इन्कम याचं राहू शकतं महिन्याचा. आता सध्या सीझन नाही, सीझन लागल्यानंतर हे खूप याच्यामध्ये प्रॉफिट आहे.
काय नाव आपलं?
उज्ज्वला तोळासे.
अनेक शोध प्रबंधांमध्ये दिलेल्या आकड्यांपेक्षाही शेती विकासामध्ये महिलांचं जास्त कार्य आहे. महिलांचं काम हे व्यवस्थापक आहे, ते भूमिहीन शेतमजूर असं परिस्थितीनुसार बदलताना दिसून येतं. एकूणच शेतीच्या उत्पादनामध्ये महिलांचा सरासरी सहभाग हा 55 ते 66% मजूर असा आहे, तर काही भागांमध्ये याचे प्रमाण हे जास्तही आहे. एका अभ्यासानुसार हिमालयीन विभागामध्ये एक बैलजोडी एका हेक्टरमध्ये प्रति वर्ष 1064 तास पुरुष, 1212 तास आणि महिला या चक्क 3485 तास काम करताना दिसून आल्यात. तर पारंपरिक शेती पद्धतीमध्ये महिलांना होणारा शारीरिक त्रास, लागणारा अवास्तव वेळ लक्षात घेऊन कृषी संशोधन संस्था आणि कृषी विद्यापीठाने महिलांचे श्रम कमी होण्यासाठी कापूस वेचताना वापरायचा कोट, सोयाबीन कापणी मोजे, दूध काढताना वापरायचे स्टूल, त्याचबरोबर उभ्याने वापरायचे कोळपे आणि सायकल कोळपे, धान्यांच्या कळप्या असे अनेक जे आहे ते तंत्र त्यांना विकसित करून दिलेत आणि त्यामुळे त्यांचे शेतामधील काम करताना होणारे शारीरिक कष्ट हे कमी झालेत. वेळेची बचत देखील झाली आणि प्रयोगशील महिला शेतकरी आता ट्रॅक्टर देखील चालवू लागले. तर हा होता सुजलाम सुफलाम या कार्यक्रमातील शेतीवर केलेले काही आधुनिक प्रयोग. तर आजच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 51,000 आणि तीसुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 21,000 आणि तृतीय पारितोषिक आहे 11,000चं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय 51,000 कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.